Chandrapur Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक 19 एप्रिल 2024 रोजी होत आहे. आता आपल्याकडे केवळ 2 आठवड्याचा कालावधी शिल्लक आहे. भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्ह्यात आतापर्यंत सर्व यंत्रणेकडून समाधानकारक काम झाले असले तरी यापुढे आणखी चांगले काम करा, अशा सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिल्या. नियोजन सभागृह येथे निवडणुकीशी संबंधित सर्व यंत्रणा तसेच नोडल अधिकाऱ्यांच्या तयारीचा आढावा घेताना ते बोलत होते. निवडणूक प्रक्रियेचा अर्धा कालावधी संपला असून आता प्रत्यक्ष मतदानापर्यंत आपल्याकडे तयारीसाठी केवळ 2 आठवडे शिल्लक आहेत. त्या काळात निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येकाला नेमून देण्यात आलेले काम अतिशय चांगले करा, यात कोणतीही चूक होऊ देऊ नका. आता संबंधिताचे प्रशिक्षण घेऊन त्यांना निवडणूक प्रक्रियेची संपूर्ण माहिती देणे, EVM strong रूमची सुरक्षा व्यवस्था, त्याचा सुरक्षा आराखडा आदी बाबी काळजीपूर्वक तपासून घ्यावा. तसेच मतदान झाल्यानंतर जिल्हास्तरावर एकत्रित गोळा होणाऱ्या EVM VVPATसाठी तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमला प्रत्येक सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट द्यावी. आपापल्या मतदारसंघातून स्ट्रॉंग रूमपर्यंत पोहोचण्याचा मार्ग, वाहतूक व्यवस्था, गाड्यांची उपलब्धता, पोलीस बंदोबस्त आदी बाबींचे आत्ताच नियोजन करावे, अशाही सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.